राम राम मंडळी, आज आहे एकादशी, पंढरपूरची माघवारी. तर बायकोला असा मस्त शाबू केलाय, घमघमीत वास सुटलाय. मला कच्चा शाबू खायला लय आवडतंय. आता जातो, शाबू खातो, सो तोंड पुसतो, कोपऱ्यात जाऊन बसतो, म्हणजे बायकोला कळणी. पहिलं पण शाबू कोणी खाल्लं तर काय सांगायचं? सांगायचं खाल्ला पांडुरंगानं म्हणून. बघूया तर. आहा, काय शाबू केलाय, घमघमीत वास सुटला. आता घेतो, खातो.
काय करायला लागला?
अगं, शाबू खाऊ दे, लय भूक लागली का मला. कच्चा शाबू लय आवडते का?
येडं बिडं का तुम्ही? तिथे पण देवाला दाखवायचं आहे आधी, वर लगे खायला लागलाय.
अरे येडे, मीच तुझा पांडुरंग आहे का?
अहो, पांडुरंग राहिला तिथं, पांडुरंग आहे देवाला. तुम्ही इथं काय करता उगाच? देवाला दाखवू द्या मला.
सत्य आहे बघ.
काय सत्य फित्य?
सत्य आहे बघ.
तसलं काय करू नका, मला देवाला दाखवू द्या.
घोर पाप करले चंडाळा, तू घोर पाप करले. त्या पांडुरंगाला तू मारतीस.
पापाचं पुण्याचं पुन्हा बघू, मला आधी देवाला दाखवू द्या. मग काय करू नका.
अगं, तुझा पांडुरंग उपाशी आहे का? खाऊ दे का? काय खाल्लं नाही सकाळपासून? काय
पांडुरंग देवाला दाखवू द्या आधी, पुन्हा पांडुरंगाला ती. मग काय करू नका.
घोर पाप करले चंडाळा तू.
पापाचं पुण्याचं पुन्हा बघू म्हणले. आधी ती पापडी, ही मिरची, ही सगळी देवाला दाखवू द्या, मग पुन्हा खावा तुम्ही. अहो, पण तुम्ही शाबू खायला तुम्ही एकादस तर केली का?
अगं, मी एकदाच चापाव खाल्लाय ग. अरे, एकदाच खाल्लाय.
चापाव खाऊन पुन्हा एकादस खाल्ली?
नाही, आतापासून माझी एखादी चाल दे ग, दे मला कच्चा शाबू.
ए, तसलं काय काही सांगू नका मला.
दे ग, दे ग.
देवाला दाखवू द्या, उगा बसा.
दे, दे, कच्चा शाबू मला लय आवडते. दे ग, दे ग, प्लीज ग. तुझा पांडुरंग उपाशी आहे ग, पांडुरंग उपाशी आहे ग. बेटा, तुला पांडुरंग पावणार, नक्की पावणार.
पावणार.
रामकृष्ण हरी. हा पांडुरंगाला भरपूर खाऊ दे.
असू द्या, आधी पोटोबा मग येतो.
हा, खुश पांडुरंग, खुश खुश खुश.
मग नाही ना ते, आधी पोटोबा मग येतो.
पांडुरंग तुला पावणार बेटा, पांडुरंग पावणार.
पापड ठेवा.
आ हा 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 हा.
पापड ठेवा, पापड.
काय पापड केले, काय मिरची केली. आहा, पांडुरंगा, पांडुरंगा खाऊ दे.
तर या सर्वांनी शाबू खायला.
Bye bye.
Bye सर्वांना.
पांडुरंग खाऊन तर जाणार.